हाय फॅमिली, कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात, स्वस्थ आहात आणि स्वतःची काळजी घेत आहात आणि उन्हापासून वाचत आहात, कारण की ऊन खूप झालेलं आहे. बाहेर जाताना थोडंसं लक्ष देऊन बाहेर जा, कारण की खूप ऊन झालेलं आहे. उन्हामुळे बरेच प्रॉब्लेम होतात आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी. तर थोडंसं म्हणजे बाहेर जाताना आणि सनग्लास वगैरे वापरा आणि स्कार्फ वापरा सगळ्यात पहिले तर आपल्या केसासाठी प्रोटेक्ट करण्यासाठी.
वापरा.
तर जास्त जास्त तर बाहेर निघूच नका, निघाल तर पण थोडीशी काळजी घेऊन निघा, कारण की ऊन खूप वाढलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प्रीती प्रियंका. तर आज मी तुमच्यासोबत घरातल्या घरात DIY आहे फेस मॉइश्चरायझर शेअर करणार आहे, जे तुम्ही म्हणाल ते. तर हे मॉइश्चरायझर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बेनिफिट काय आहेत मी तुम्हाला थोडंसं सांगते. सगळ्यात पहिले तर हे कमी पैशामध्ये 40 रुपये बनवून रेडी होती. सेकंड म्हणजे हे स्त्री पुरुष कोणी पण यूज करू शकतात. आणि थर्ड म्हणजे ऑल स्किन टाईप साठी आहे. असली कुठली क्रीम आहे का ऑल स्किन टाईप साठी जे रेडी होती घरातल्या घरात, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I know तुमचे भरपूर क्वेश्चन असतील घरातल्या घरात असं कुठली क्रीम आहे ते आपण बनवू शकतो, तर घाबरू नका. घरातल्या घरात छोटे छोटे इंग्रेडिएंट जे आपल्याकडे अवेलेबल आहेत, अवेलेबल नसेल तर तुम्ही अवेलेबल करून घ्या, कारण की खूप खूप म्हणजे चांगली क्रीम आहे. तुम्ही I know एक वेळ नक्की यूज करून बघा, तुम्हाला नक्की फायदा पडेल, कारण की मी यूज करत आहे. माझी स्किन बघा, मी जे प्रोडक्ट यूज करते, जे यूज केल्यानंतर रिव्ह्यू होतं, मी तेच तुम्हाला शेअर करते. काही केमिकल बेस्ड प्रोडक्ट मी करणार नाहीये.
शेअर
तर चला मग काय कसं बनवायचं ते तुम्हाला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते. तर सगळ्यात पहिले काय पाहिजे आपणाला उत्साह, आपल्या म्हणजे एनर्जी पाहिजे आपणाला बनवायसाठी. सगळ्यात पहिले खुशी असलं तरच आपण बनवू शकतो ना. खुशीमुळे जे क्रीम बनती, जे DIY बनतं, जे ऍप्लिकेशन करतं, त्याचं सगळ्यात चांगलं रिझल्ट येतं. तुम्हाला मूड नसेल किंवा तुमची खुशी तुमच्या चेहऱ्यावर नसेल तर ते काहीच बनवून फायदा नाही. तर सगळ्यात पहिले तुम्ही एक्साइटमेंट व्हा हे क्रीम बनवायसाठी. थोडंसं बनवा, थोडं बॅच. मी असं नाही म्हणत की तुम्ही एकदाच बनवून ठेवा, थोडंसं बनवून ठेवा, तुम्हाला रिझल्ट नक्की भेटणार. नाही भेटलं तर सोडून टाका, काय ह्याला पैसे द्यायची गरज नाही. आपल्या घरातल्या घरात आपण यूज करतो, तेच आपल्याला बनवायचं आहे, प्रिपेअर करायचं. तर चला मग काय प्रिपेअर करायचंय. तर सगळ्यात पहिले एक वाटी घ्यायची चांगली छानशी, अशी स्टीलची वगैरे काही घेऊ नका, एक चांगली म्हणजे कलरफुल वाटी घ्या. वाटी घेतल्यानंतर फर्स्ट इंग्रेडिएंट, सगळ्यात फर्स्ट इंग्रेडिएंट मी ते ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. तुमच्याकडे जे ॲलोवेरा जेल आहे ते घेऊ शकता तुम्ही. घरातलं म्हणजे प्लांट बेस घेऊ नका, जे ताजं फ्रेश असतं ते घेऊ नका. म्हणजे जे मार्केट बेस आहे ते आपल्याला क्रीम बनवायचं आहे. आपण घरातलं जे यूज करतो जास्त दिवस टिकत नाही, तर तुम्ही मार्केट बेसच घ्या. आणि शक्यतो तर तुम्ही ट्रान्सपरंट घ्या, म्हणजे व्हाईट कलरचं जे येतं ते घ्या, कारण की ते चांगलं असतं, जास्त नाही माझ्याकडे ग्रीनच होता, म्हणजे माझ्याकडे ट्रान्सपरंट संपलेला होता म्हणून मी हेच घेतलेलं आहे. ह्याचं पण रिझल्ट चांगलेच येतात, पण ह्याच्यापेक्षा थोडंसं तुम्ही ट्रान्सपरंट घेतलं सगळ्यात बेस्ट येतं. तर मी इथं ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, 2 चम्मच घेतलेला आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, क्वांटिटी कमी जास्त करू शकता, पण ॲलोवेरा जास्त, ह्याची क्वांटिटी ॲलोवेराची जरा जास्तच पाहिजे, कारण की आपल्याला क्रीम बनवायचे, क्रीमचे कन्सिस्टंट म्हणा आणायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ॲलोवेरा जेल सगळ्यात मोठं म्हणजे इंग्रेडिएंट आहे. I know कुणाला कुणाला सूट होत नाही, सूट होत नसेल तर तुम्ही घाबरू नका की आपल्याला डायरेक्ट म्हणजे ॲलोवेरा जेल लावायचं नाहीये, त्याच्यामध्ये आपण मिक्स करून इंग्रेडिएंट लावणार आहोत. तर घाबरू नका, ज्यांना ज्यांना सूट होत नाही यूज करून बघा, थोडीशी क्वांटिटी कमी ठेवा पण यूज करून बघा. तर मी तर ॲलोवेरा जेल घेतलेला आहे, मी पतंजलीचं घेतलेलं आहे. तुम्हाला जे सूट होतं ते घ्या, मी हेच यूज करा असं म्हणत नाही, तुम्हाला जे ॲलोवेरा जेल सूट होतं ते घ्या. ॲलोवेरा जो मी 2 चम्मच घेतलेला आहे. तर नेक्स्ट इंग्रेडिएंट घेतलेला आहे मी ते रोज एसेन्शियल ऑइल घेतलेला आहे. सगळ्यात भारी असतं आणि जे आपण क्रीम बनवत आहोत ना त्याच्यामध्ये एक अलग म्हणजे अलग स्मेल येते, त्याच्यामध्ये अलग खुशबू काय म्हणता अलग वास येते, एकदम असून मार्केट बेस्ड क्रीम झाल्यासारखं होतं. तुमच्याकडून नसेल तर बाई तुम्ही ऑर्डर करून घ्या. ऑर्डर करून घेतल्यानंतर काय करायचं, आपण 3-4 ड्रॉप यूज करायचा असं म्हणू नका, प्रत्येक इंग्रेडिएंट मध्ये यूज करू शकतो किंवा तुम्ही जे हेअर ऑइल किंवा काही लावत असेल तर त्याच्यात 2 ते 3 ड्रॉप लावून म्हणजे केसाला लावू शकतो. तर तुम्ही रोज वॉटर नक्की म्हणजे सॉरी एसेन्शियल ऑइल नक्की यूज करून बघा. सगळ्यात इंग्रेडिएंट पेक्षा एसेन्शियल ऑइल खूप महत्वाचा आहे आपल्या स्किनसाठी. मेरी एसेन्शियल ऑइल नसेल तर तुम्ही इथं टी ट्री ऑइल देखील घेऊ शकता, एसेन्शियल ऑइल. तर स्किप करू नका, हे सगळ्यात मेन इंग्रेडिएंट आहे. तर ह्याच्यानेच आपली स्किन ग्लो देणार आहे, ह्याच्यानेच आपली स्किन चमकणार आहे. तर मी इथं थर्ड इंग्रेडिएंट घेतलेला आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन तुम्ही म्हणजे थोडी घ्या, अर्धा चम्मच, जास्त घेऊ नका, कारण की थोडंसं ऑइली कन्सिस्टन्सी असतं, मग चेहऱ्यावरती ऑइल ऑइल होतं. ज्यांची ड्राय स्किन आहे ते घेऊ शकतात जास्त, आणि ज्यांची ड्राय ऑइली स्किन आहे ते जास्त नका घेऊ, कारण की जास्त ऑइल कंटेंट होतं याच्यामध्ये. तर मी इथं अर्धा चम्मच घेतलेला आहे, तुम्ही क्वांटिटी कम जास्त करू शकता, काहीच फरक नाही पडणार आहे. पण फोर्थ इंग्रेडिएंट आणि लास्ट इंग्रेडिएंट आहे रोज वॉटर. रोज वॉटर सगळ्यांकडे अवेलेबल असतं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याचा भाप डिस्टल वॉटर घेऊ शकता, नसेल तर तुम्ही रोज वॉटर देखील घेऊ शकता. दोन्हीचा रिझल्ट सेम येणार आहे. तर रोज वॉटर पण डिस्टल वॉटरच आहे, फक्त त्याच्यामध्ये वेगळे वेगळे म्हणजे केमिकल ऍड करतात ते लोक, त्याच्यामुळे स्मेल वेगळी येते. तर तुम्ही ते घेऊ शकता आणि चांगलं मिक्स करून घ्या. जेवढा वेळ तुम्हाला मिक्स करावं वाटेल तेवढं मिक्स करा, जेवढं मिक्स केलं तेवढं चांगलं क्रीम बनणार आहे, तेवढं म्हणजे क्रीम बनणार आहे. माझी क्रीम इथं ग्रीन कलरची बनत आहे. का बनत आहे? माझा ॲलोवेरा जेल आहे ग्रीन कलरचा, कारण की मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल घेतला होता, ते थोडंसं ग्रीन आहे कलर. तुम्ही ट्रान्सपरंट घ्या, एकदम व्हाईट क्रीम बनते.
नसेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता, तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता, पण सगळ्यात बेस्ट आहे व्हाईट वाला घेणं, कारण की माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, आता घरी संपलेलं होतं, मी ऑर्डर केलेलं आहे, येईल आज उद्या. तर मला आज वाटलं की माझी क्रीम संपली होती, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे होते, म्हणून मी आज ते प्रिपेअर करत आहे. आणि ते जेवढं चांगलं मिक्स कराल तेवढं मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर एक डब्बी घ्या, तुमच्याकडे काचेची असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. माझ्याकडे काचेची छोटी नव्हती डब्बी म्हणून मी प्लास्टिकच्याच बॉटलमध्ये डब्बीमध्ये घातलेलं आहे. पण हे मी जास्त बनवलेलं नाहीये, कारण की मी 15 दिवसांनी एक वेळा बनवते, कारण की मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये स्टोअर करत आहे, त्याच्यामुळे ते जास्त दिवस ठेवू नका. प्लास्टिकच्या बॉटलमधलं काही पण यूज करू नका. तर हे बनवून तुम्ही फ्रिजरेटर करू शकता किंवा बाहेर टेम्परेचरमध्ये, साध्या टेम्परेचरमध्ये ठेवू शकता, काहीच खराब होणार वस्तू नाहीये त्याच्यामध्ये. आणि घाबरू नका, हे सगळे यूज करू शकतात, ऑल स्किन टाईप आहे. तर यूज कसं करायचं मी थोडंसं सांगते. यूज करायचं, तुम्ही चेहरा जेव्हा फेस वॉश करता, तुम्ही स्किन केअर म्हणजे करतच नाही अजिबात, तर चेहरा अगोदर स्वच्छ धुवून घ्या. मी DIY face wash सुद्धा शेअर केलेला आहे, तुम्ही ते पण म्हणजे फेस वॉश करू शकता त्याच्याने. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर, नक्की चेकआउट करू शकता माझे व्हिडिओ. तर त्याच्याने फेस वॉश करू शकता किंवा तुमच्याकडे जे फेस वॉश अवेलेबल आहे त्याच्याने करू शकता. केल्यानंतर चेहरा सुकून घ्या, सुकून घेतल्यानंतर तुम्ही टोनिंग जर करत असाल तर करा, नाही तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे हे जे आपण मॉइश्चरायझर रेडी केलेलं आहे तुम्ही ते अप्लाय करू शकता आणि रिझल्ट बघू शकता आणि मला रिझल्ट कमेंट डाऊन मध्ये सांगू शकता, कारण की सगळ्यात बेस्ट क्रीम आहे. घाबरू नका, पहिले इंग्रेडिएंट म्हणजे एक सार करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही क्रीम बनवा, जास्त बनवू नका. तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फेथ होत नाही, तो जोपर्यंत तुम्हाला विश्वास वाटत नाही तोपर्यंत तुम्ही बनवू नका. जेव्हा तुम्हाला विश्वास वाटला हा क्रीम वरती तर तुम्ही जास्त म्हणजे बनवून ठेवा आणि यूज करा. मी यूज केल्यानंतर मला कमेंट करा, फरक नाही पडला तरी जरा मला कमेंट करा, म्हणजे मला समजणार आहे की माझ्या फॅमिलीला कुठला क्रीम यूज करून फरक पडतं किंवा माझे जे मी इंग्रेडिएंट शेअर करत आहे माझ्या फॅमिलीला सूट करतं का नाही, मला पण समजतं ना, कारण की सगळ्यांची स्किन अलग अलग टाईप राहते. ह्याला पॅच टेस्ट घ्यायची गरज नाहीये, कारण की हे सगळे इंग्रेडिएंट मिक्स आहेत, काहीच फरक होणार नाहीये. तरी पण तुम्हाला 1% देखील डाऊट असेल तर तुम्ही कानाच्या मागे पॅच टेस्ट घेऊ शकता. तर मी इथं क्रीम बनवून माझी रेडी झालेली आहे. मी याला स्टोअर करून ठेवणार आहे प्लास्टिकच्या बॉटल डब्बीमध्ये. तुम्ही हो काचेच्या बॉटल म्हणजे शक्य असेल तर तुमच्याकडे जे क्रीम वगैरे संपलेली बॉटल असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये स्टोअर करू शकता, किंवा आणि काही असेल तर म्हणजे त्याचा रिकामं करून त्याच्यामध्ये भरू शकता. आपण जुगाड करू शकतो ना, आपण लेडीज आहेत घरातल्या घरात. तर फ्रेंड्स, मला तरी 100% खात्री आहे तुम्ही यूज करून खूप खुश व्हाल. खुश झाल्यानंतर मला कमेंट करा, खुश नाही झालं तरी पण कमेंट करा, मला कळतं ना. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? थोडं देखील, एवढं देखील 1% देखील माझं प्रेझेंटेशन आवडली असेल, रे देवा, प्रेझेंटेशन आवडली असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत देखील नक्की शेअर करा, कारण की तुम्ही शेअर केल्यानंतर मला थोडासा उत्साह येतं. सबस्क्राईब लाईक करत नाही तर मला डिमोटिवेट होतं. प्लीज मला मोटिवेट करण्यासाठी प्लीज सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी कोण माझ्या चॅनलवरती नवीन आले असेल तर त्यांनी सगळ्यात पहिले व्हिडिओ बघण्याच्या आधी सबस्क्राईब करा, कारण की इथं खूप म्हणजे बेनिफिट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी केमिकल अजिबात तुमच्यासोबत शेअर करणार नाही, जे तुम्हाला नॅचरल आहेत मी ते शेअर करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळे घेऊन. आता डायरेक्ट आपण गावाला भेटूया, कारण की आम्ही गावाला वेकेशनला आता सुट्ट्या झालेल्या आहेत, समर सीझन चालू झालेला आहे, म्हणून गावाला जाऊ.
चालले.
मी तुम्हाला गावाचं माझं घर सगळं दाखवणार आहे. तर तुम्ही पण माझ्यासोबत एक्सायटेड आहेत का? मी तर खूप खुश आहे, गावाला जाणार आहे. तर बाय अँड टेक केअर, तुमची काळजी घ्या उन्हाने, ऊन खूप चालू झालेलं आहे सध्या, ऊन खूप म्हणजे. Bye and take care.